हिंदू धर्माच्या दोन शाखा, एक म्हणजे शैव आणि वैष्णव असं पण म्हटलं जातं आणि हिंदू धर्म वेगळा आणि वैदिक धर्म वेगळा असं पण काही इतिहासकार मांडणी करतात. तर हे काय खरं आहे का? हे इतिहासाचे धरून आहे का? यात मध्ये काय तथ्य आहे का?
एक असं आहे की वैदिक धर्म हा काही धर्म नाही. वेदांच्या मध्ये हे त्या समाजाचं वर्णन आहे. त्या समाजातल्या त्याच्यावरून आपल्याला कळतं की तो समाज एकमेकाशी कसा वागत होता. वेदांच्या मध्ये हिंदू हा शब्द सुद्धा नाही. हिंदू नावाचा शब्दच वेदांच्या मध्ये नाही, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला वर्णन जी सापडतात ती स्त्री प्रमुख असलेल्या गणसमाजाची वर्णनं सापडतात, हे पण आपल्याला दिसेल. आणि शहरांच्या मध्ये राहणाऱ्या लोकांशी त्यांचं युद्ध झालं अशी वर्णनं सापडतात. आणि त्याच्याशी त्याच्या बाबतीमध्ये जे संदर्भ संशोधकांनी शोधून काढलेला आहे त्यामधून असं दिसतं की हे जे अ गाई बैल पाळणारे आणि फिरते अशा तऱ्हेने फिरणारे, रथामध्ये प्रवास करणारे, शस्त्र बरोबर असणारे, धनुष्यबाण वापरणारे असे जे लोक होते त्यांना आर्य म्हटलं गेलेलं आहे. आणि ते त्यांचा संघर्ष हा त्याचा अर्थ असा दिसतो की जी सिंधू संस्कृती सारखी जी शहरं होती त्या शहरातल्या राहणाऱ्या लोकांच्याशी झालेला आहे. आणि त्या त्याचं वर्णन त्या ह्याच्यामध्ये आहे, वेदांच्या मध्ये आहे. त्यामुळे वेदांच्या मध्ये आज ज्याला हिंदू धर्म म्हणतात आणि त्याची जाती व्यवस्था आहे, त्याचं काय जे आता हिंदू धर्म म्हणून सांगितलं जातं मनुस्मृती वगैरे, तसलं काहीही वेदांच्या मध्ये नाही. फक्त ऋग्वेदाच्या अखेरच्या भागामध्ये पुरुष सूक्त आहे, त्या पुरुष सूक्तामध्ये मात्र त्याचा उगम झालेला उगमाचा एक खूण दिसते की त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की एक विश्वपुरुष निर्माण केला गेला झाला आणि त्या विश्वपुरुषाच्या मुखातून ब्राह्मण जन्माला आले, त्यानंतर त्याच्या बाहूमधून क्षत्रिय जन्माला आले, त्याच्या धडामधून वैश्य निर्माण झाले आणि पायामधून शूद्र निर्माण झाले. अशा तऱ्हेची मानवी समाजामधली उतरंड ही जी जगातल्या कुठल्याही धर्मानं सांगितलेली नाही ती उतरंड ही पवित्र आहे. म्हणजे सगळ्यात वर ब्राह्मण, त्याच्यानंतर क्षत्रिय, त्याच्यानंतर वैश्य, त्याच्यानंतर शूद्र, ही जी उतरंड आहे ही उतरंड ही योग्य आणि पवित्र आहे. अशा तऱ्हेची मांडणी ही पहिल्यांदा ऋग्वेदाच्या शेवटच्या भागामध्ये आलेली आहे. आणि ती काय लगेच ती काय टिकली नाही पुढे, परंतु त्याच्या त्याच्या त्यात जी विचारसरणी मांडलेली आहे ती जाती व्यवस्थेच्या उतरणीची विचारसरणी आहे की माणसं ही विषमत असतात, विषमता हाच मानवी समाजाचा नियम असला पाहिजे आणि काही जाती उच्च असणारच, काही जाती काही माणसं कमीतली असणारच, अशा तऱ्हेची त्यामध्ये मांडणी आहे.
असं परा देशमुखांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. परा देशमुख यांनी जे काय पुस्तक लिहिलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हडप्पा आणि सिंधू संस्कृती जी नष्ट झाली मोहनजोदडो, तर त्याच्या संदर्भ ते ऋग्वेदाशी जोडतात का इंद्राने ती संस्कृती नष्ट केली, ते शंभर शहर नष्ट केले, असं ते त्यामध्ये मांडणी करतात. एकंदरीत इंद्राचा आणि कृष्णाचा पण वाद दिसून येतोय. तर परा देशमुखांनी केलेली ही जी मांडणी आहे का इंद्राने हे काय केलेलं आहे, दास दासूंना गुलाम केलेला आहे, त्यांचे आक्रमण केलेले आहे आणि इंद्र म्हणजेच आर्य अशी काही मांडणी होती, हे सत्य आहे का? म्हणजे हे इतिहासाशी धरून आहे का?
कसं आहे की वेद हा काही इतिहास नाही. वेदाच्या मध्ये जे जीवन जीवनाचं वर्णन आहे त्या जीवनाच्या वर्णनाच्या आधारावरचा खरा समाज होता की नव्हता याला पुरावे नाहीत, याच्यावरून अंदाज बांधता येतात. त्यामुळं इंद्र हा इंद्र ही व्यक्ती होती का नव्हती याला इतिहासाचा पुरावा नाही. शिवाजी महाराज होते का नव्हते याला शंभर सतरा साठ पुरावे आहेत, कागद आहेत, आदेश आहेत, अमुक आहेत, फोटो आहेत, फोटो म्हणण्यापेक्षा पेंटिंग काढलेली आहेत. अकबर आहे किंवा त्याच्यानंतर आधी काही चंद्रगुप्त मौर्याचं काय आहे त्याची नाणी सापडलेली आहेत, अशोकाची नाणी सापडलेली आहेत, शिलालेख सापडलेले आहेत. असलं काहीही पुरावा हा वेदामधल्या ज्या स्टोऱ्या आहेत, कथानक आहेत, त्यामध्ये इंद्र आहे, इंद्राणी आहे, त्यामध्ये यम आहे, यमी आहे, पुरुरवा आहे, उर्वशी आहे, असं सगळं आहे. पण या सगळ्यामध्ये हे लोक खरे झाले होते की नव्हते, की काही प्रकारचा समाज होता की त्या समाजामध्ये असे संबंध मानवांच्या मध्ये होते, असा अंदाज बांधता येतो. अंदाज फक्त एकच आहे की इंद्राचा संघर्ष हा शहरांच्या मध्ये घर बांधून राहणाऱ्या लोकांच्याशी झाला, ते नदी अडवून त्याच्यावर शेती करत होते अशा लोकांशी झाला, अशी वर्णनं त्यामध्ये आहेत. त्यावरून असा अंदाज बांधता येतो, अंदाज की हे बहुतेक हे जे आलेले होते, हे बाहेरून आलेले होते, हे तिथे आले, त्यांना ही शहरं दिसली, त्यांना त्या शहराचा अर्थ कळला नाही, त्यांना शेती करायची माहित नव्हती, त्यामुळं त्यांना शेतीचं महत्व कळलं नाही, म्हणून त्यांनी इंद्राने अं वृत्रहन असं इंद्राला म्हटलं जातं. वृत्रहन म्हणजे वृत्राचा नाश करणारा. आता वृत्र हा राक्षस होता असं त्यामध्ये काही म्हटलं जातं, पण वृत्रचा दुसरा अर्थ अडथळा असा होतो. डीडी दामोदर धर्माधून कोसंबीनी त्यामध्ये सगळ्याचा जो अभ्यास केलेला आहे त्यामध्ये इंद्राने वृत्राला बाजूला केलं आणि पाण्यावरचा अडथळा दूर केला, म्हणजेच मग ते धरण होत आणि धरणं ही आवश्यक होती सिंधू संस्कृतीच्या शेतीला. ती धरणं बांधून शेती करणं याचं काही कल्पना ह्या बाहेरून येणाऱ्या लोकांना नव्हती, ज्याला आर्य म्हटलं गेलेलं आहे. त्यांनी स्वतःला आर्य म्हटलं.
आणि त्यामुळे ते धरणं पाडली असावीत असा अंदाज आहे, पण त्याची लिपी डिकोड झालेली नाही. त्या नाण्या त्याच्या शिक्क्यांच्यावरची जी लिपी आहे ती डिकोड झालेली नाही. जशा जुन्या पर्शियन लिपी, अमुक लिपी, जुन्या मेसोपोटेमिया संस्कृतीच्या लिपी, त्याच्यामध्ये आपल्याला अर्थ लावू शकायला शकलेलो आपण आहोत जगाच्या पातळीवर, तसं त्या लिपीचा अजूनही अर्थ लागलेला नाही. लिपी दिसते, लिपी आहे दिसतं, घर बांधलेली होती त्याचा पुरावा सापडलेला आहे. त्या ठिकाणी शहरांच्या मध्ये रस्ते कसे होते, गटार सुद्धा त्यावेळेला होती आणि अत्यंत चांगली आखीव रेखीव शहरं होती, हे सगळं सापडलेलं आहे. त्यामुळे शेती करून जगणारे आणि शहरात राहणारे हे लोक होते, त्यांची त्यांच्याकडे प्लॅनिंग होतं संपूर्णपणे आणि प्लॅन सिटी त्या होत्या. इथेपर्यंत सगळं आहे, परंतु त्यांचा इतिहास हा सापडण्या इतपत काही संशोधन झालेलं नाही आणि तो इतिहास अप्रत्यक्षपणे थोड्याफार प्रमाणामध्ये वेद नावाची जी गोष्ट आहे त्या वेद नावाच्या गोष्टीतून आपल्याला अंदाजे अंदाज पंचे सांगता येतो. त्यामुळे कारण त्यात इंद्र प्रत्यक्ष घडलेली व्यक्ती आहे किंवा यम ही प्रत्यक्ष घडलेली व्यक्ती आहे किंवा पुरुरवा ही प्रत्यक्ष घडलेली व्यक्ती आहे की नाही, याला नंतर जे पुरावे सापडतात तसलं काही पुरावे सापडलेले नाहीत. आणि म्हणून अंदाज पंचे दाखोदर्शे अशा तऱ्हेनं काहीतरी म्हणणं हे हे विज्ञानाला धरून नाही, हे इतिहासाचं जे विज्ञान आहे, समाजशास्त्र आहे, त्याला धरून हे होणार नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं त्यातून म्हणता येईल तेवढंच म्हटलं पाहिजे की अशी शक्यता आहे.
सर